तेलात टाकताच हे भटुरे बघा अगदी टम्म फुगले गेलेले आहेत. आजवर तुम्हाला कोणीही सांगितले नसेल इतक्या सोप्या पद्धतीने भटुरेचे पीठ कसे भिजवायचे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या भटुऱ्याबरोबर खाण्यासाठी चमचमीत अशी ही छोल्याची भाजीही केलेली आहे आणि टम्म फुगलेले या ठिकाणी भटुरे. आता हे भटुरे करताना ना माझी पीठ भिजवण्याची एक वेगळी पद्धत आहे. आता या चमचमीत छोल्याच्या भाजीबरोबर आम्ही नेहमी चपातीच खातो, पण मुलग्याने जेवताना सांगितले की मम्मी मला भटुरे हवे आहेत. मग त्याला मी अर्ध्या तासाचा वेळ मागितला आणि त्या वेळेत मी हे टम्म फुगलेले भटुरे तयार केलेले आहेत. आता हे भटुरे तयार करण्याची माझी एक वेगळी पद्धत आहे. अर्ध्या तासात माझ्या पद्धतीने जर तुम्ही पीठ भिजवून भटुरे लाटायला घेतले तर अगदी सोप्या पद्धतीने हे भटुरे लाटले जातात. चला तर मंडळी, मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. रामकृष्ण हरी मंडळी. संध्याकाळी जेवणासाठी ना चमचमीत छोले बनवणार होते. आता सकाळीच हे छोले मी पाव चमचा बेकिंग सोडा घालून भिजत घातलेले आहेत. अर्ध्या तासात भटुऱ्याचे पीठ भिजवून आपल्याला भटुरे तयार करायला घ्यायचे आहेत. त्यासाठी दोन वाटी मैदा घेतला, तीन चमचा बारीक रवा घ्यायचा आहे, तीन चमचा गव्हाचे पीठ घ्यायचे आहे, एक चमचा पिठी साखर, पाव चमचा या ठिकाणी बेकिंग पावडर घ्यायचे आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, दोन चमचे या ठिकाणी तेल घ्यायचे आहे. आता हे सर्व पिठामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आपले भटुरे अगदी स्वादिष्ट होण्यासाठी ना या ठिकाणी पाव कप दही घालायचे आहे. दह्यामुळे आपले हे भटुरे अगदी छान लुसलुशीत होतात. आता गव्हाच्या पिठामुळे हे भटुरे ज्यावेळी आपण खातो दाताला मैदा आहे चिटकतो, हा चिटकत नाही आहे, यासाठी गव्हाचे पीठ घालायचे आहे. आता थोडं थोडं पाणी घालून अगदी चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने कणिक या ठिकाणी मळून घ्यायचे आहे. अगदी सैलसर नाही किंवा अगदी घट्टही नाही, चपातीला मळतो त्या पद्धतीने या ठिकाणी कणिक मळून झालेली आहे. आता ही मळलेली कणिक आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि याचं गाठोडं बांधून घेणार आहोत. कणकेचं या ठिकाणी ना कॉटनच्या कपड्यामध्ये मी गाठोडं बांधून घेतलेलं आहे. आता गाठोडं बांधून घेतल्यानंतर पुढे ना आपल्याला एका पाटीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे गाठोडं घालायचं आहे. पूर्ण हे गाठोडं बुडेल इतपत, म्हणजे जी कणिक आहे ती बुडेल इतपत आपल्याला पाणी या पाटीमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी या ठिकाणी पाण्यामध्ये कणिक भिजत ठेवणार आहे. आता झाकण ठेवायचं आणि अर्धा तास अशीच ही कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक भिजते तोपर्यंत छोल्याचे मसाले तयार करूया. दोन चमचे धने, एक चमचा जिरे, तसेच या ठिकाणी एक चमचा बडीशेप घ्यायची आहे, दालचिनीचे तुकडे, चार ते पाच लवंगा आणि या ठिकाणी रामपत्री घेतलेली आहे, तीन ते चार या ठिकाणी हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, तसेच अर्धा चमचा या ठिकाणी जायफळ किसून घालायचा आहे. आता मंद आचेवरती सर्व मसाले भाजून घेतले. आता हे मसाले भाजून घेतल्यानंतर थंड करून घ्यायचे आहेत आणि याला मिक्सरमधून वाटण करून घ्यायचे आहे. अगदी बारीक वाटण पावडर या ठिकाणी करायचे नाही आहे, रवा ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे.
छोल्याच्या भाजीला कलर येण्यासाठी एक मिश्रण तयार करून घेऊया. एक कप पाणी घेतले, त्यामध्ये एक चमचा चहा पावडर घालायची आहे, दोन मसाला वेलची घालायचे आहेत, चार ते पाच लवंगा घालायचे आहेत आणि या ठिकाणी दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत आणि पाच मिनिटं हे मिश्रण उकळून घ्यायचं आहे. सकाळी छोले भिजवताना ना पाव चमचा या ठिकाणी बेकिंग सोडा घातलेला. आता सोड्यामुळे हे छोले चांगले भिजले गेलेले आहेत. आता सोड्याचे पाणी यामधून काढायचे आहे. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ हे छोले आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला हे छोले शिजायला घालायचे आहेत. आता कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे आहे. तेल चांगले गरम झालेले आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे तसेच तमालपत्र घालायचे आहे. पाच या ठिकाणी मध्यम आकाराचे कांदे किसणीवरती किसून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सोनेरी कलरवरती चार ते पाच मिनटं हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी कलरवरती परतून घेतल्यानंतर दोन टमाटर किसणीवरती किसून घेतलेले तेही यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तसेच एक चमचा आलं लसूण हेही बारीक वाटण करून घेतलेले तेही यामध्ये घालून चांगले परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि टमाटर चांगला भाजला गेलेला आहे. यामध्ये दोन मोठे चमचे कांदा लसणाची चटणी घालायची आहे. चटणी यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग पावडर घालायची आहे. तयार केलेला छोलेचा मसाला यामध्ये घालायचा आहे. अशा पद्धतीने ज्यावेळी आपण घरामध्ये मसाले तयार करतो ना, त्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. मसाला कुकरला चिटकू नये यासाठी अगदी अर्धा कप पाणी घालून घ्यायचे आहे आणि मसाला परत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून चार ते पाच मिनटं मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. आता मसाल्याला चांगले तेल सुटलेले आहे. आता तेल सुटल्यानंतर आपण जे भिजवलेले छोले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. चहा पावडरीचे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेले आहे ते मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. आता ही चहापत्ती जी आहे ती टाकून देऊ नका, तुम्ही चहासाठी वापरू शकता. आता चहा पावडरची जे मिश्रण आहे ते यामध्ये ओतल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आता गरम उकळलेले पाणी घालून घ्यायचे आहे. अगदी जास्त पाणी या ठिकाणी ओतायचे नाही आहे, एक इंच वरती पाणी आपल्याला घालून घ्यायचे आहे. आता पाणी घालून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि कुकरच्या सुरुवातीला दोन मोठ्या शिट्ट्या काढायच्या, नंतर मंद आचेवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. एकूण चार शिट्ट्या याला द्यायच्या आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या मी काढून घेतल्या. आता कुकर मी थंड करायला ठेवलेला आहे.
आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपली कणिक ही चांगली भिजली गेलेली आहे. आता कणिक ही पाण्यातून बाहेर काढणार आहोत. पाण्यातून बाहेर काढल्यानंतर आपण चाळणीवरती ठेवून द्यायची आहे, जेणेकरून यातील एक्स्ट्राचे पाणी नितळून जाईल. आता पाणी नितळल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे गाठोडे आहेत ते सोडून घ्यायचे आहे आणि यातील कणिक आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. कणिक बाहेर काढल्यानंतर चांगली मर्दून घ्यायची, थोडंसं तेल लावून मर्दून घ्यायची आणि या ठिकाणी पटकन आपण भटुरे तयार करायला घेणार आहोत. छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि भटुरे या ठिकाणी लाटायचे आहेत. भटुरे लाटताना ना पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि गोळा यावरती ठेवून आपल्याला भटुरा उलटून पालटून लाटून घ्यायचा आहे. अगदी पातळ भटुरा या ठिकाणी लाटायचं नाही किंवा अगदी जाडसरही लाटायचं नाही आहे. मध्यम आकारामध्ये या ठिकाणी भटुरे लाटून घ्यायचे आहेत. कडकडीत गरम केलेल्या तेलामध्येच हे भटुरे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कडकडीत गरम तेलामध्ये हे भटुरे घालायचे आणि सुरुवातीला ना गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या आचेवरतीच हे भटुरे तळून घ्यायचे आहेत. आता झाऱ्याने वरती तेल आपल्याला भटुऱ्यावरती घालून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्या भटुरा पटकन फुलला जाईल. आता भटुरा एका बाजूने भाजला गेला की लगेच पलटून आपल्याला दुसऱ्या बाजूने हा भटुरा मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचा आहे. बघा, अगदी टम्म असे हे भटुरे फुगले जातात. अवघ्या अर्ध्या तासातच ही कणिक भिजवून मी हे टम्म फुगलेले भटुरे तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व भटुरे मी तळून घेते. कुकर थंड झालेला आहे. आता आपण छोले शिजलेत का बघूया. छोले अगदी पुरणासारखे शिजले गेलेले आहेत. आता हे शिजलेले छोले थोडेसे चमच्याच्या सहाय्याने आपल्याला चेंगरून घ्यायचे आहेत, जेणेकरून ही छोल्याची भाजी अगदी चमचमीत आणि एकसारखी दाटसर बनेल. यासाठी चमच्याने बघा मी जे शिजलेले छोले आहेत ते कडेला घेऊन चेंगरून घेत आहे. अशा पद्धतीने ज्यावेळी आपण छोले मिक्स करतो भाजीमध्ये त्यामुळे अगदी दाटसर ही भाजी होण्यास मदत होते. आता मंद आचेवर परत आपल्याला कुकर ठेवायचा आहे आणि यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता एकसंध होण्यासाठी ही भाजी परत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजते तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊया. एक चमचा कडकडीत तेल गरम केलेले आहे, त्यामध्ये चार ते पाच अगदी बारीक कट केलेला लसूण घालायचा. तसेच चार या ठिकाणी मिरच्या घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. याला मधून कट करून घेतलेल्या आहेत. या मिरच्या चांगल्या या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. आता हा तडका आपल्याला छोल्यामध्ये घालायचा आहे. या ठिकाणी चमचमीत छोल्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
चला तर मंडळी, मस्तपैकी मी छोले आणि भटुरे खाऊन घेते. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया. रामकृष्ण हरी. धन्यवाद.